नमस्कार दोस्तों, पिंपळनेर नगर परिषद निवडणूक दो हज़ार पच्चीस माननीय Eknath Shinde साहब का भाषण आज यहाँ पे पिंपळनेर पे हुआ, जो मैं आपको भाषण दिखा रहा हूँ दोस्तों.
ललिताताई गायकवाड, विशाल देसले, संभाजी अहिरराव, ज्ञानेश्वर खंडे, पवन पंकज मराठे, अमोल सोनावणे, सर्व शिवसेनेचे सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, तिकडे पण आहे, तिकडे पण आहे, तिकडे पण आहे, सगळीकडे आहे आणि माझे सर्व लाडके मतदार बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी लाडक्या बहिणींचं जिथं जातो तिथं स्वागत करतो, लाडक्या भावांनाही शुभेच्छा देतो. आणि मला गेल्या अनेक सभांमध्ये एक चित्र दिसतंय की प्रत्येक सभेला लाडक्या बहिणींची उपस्थिती जास्त असते, लाडक्या बहिणींची म्हणजे. आणि ज्याच्या मागे लाडक्या बहिणींची शक्ती आणि ताकद, त्याचा विजय कोणी रोखू शकत नाही, त्याचा विजय पक्का असतो. कारण तुम्ही दाखवून दिलं महायुतीमध्ये, ए बाबा आवाज कमी नाही करायचा, येतोय तिकडं. आणि म्हणून लाडक्या बहीण भावांनी, लाडक्या बहिणींनी तर विधानसभेत जादू केली आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मी मुख्यमंत्री असताना सुरू केली. अनेक लोकांनी त्याला खोडा घातला, कोर्टात गेले, बंद पाडण्यासाठी प्रयत्न केला, परंतु तुमचा Eknath Shinde भाऊ मुख्यमंत्री होता, त्यामुळे लाडकी बहीण योजना लागू झाली आणि आता ही दर महिन्याची ओवाळणी सुरू आहे ना. आणि मी आपल्याला एकच सांगतो, कुठलीही काही अडचण आली तर मंजुळा ताईला सांगा, ती माझी लाडकी बहीण आहे, ती माझ्यापर्यंत निरोप पोहोचवेल तुमचा. आणि मी आपल्याला सांगतो, हा तुमचा भाऊ असेपर्यंत लाडकी बहीण कधीही बंद होणार नाही.
कारण मी जातो तिथं माझ्या लाडक्या बहिणी ओवाळ ओवाळतात, आरती करतात, स्वागत करतात, अगदी मनापासून करतात. काल रात्री कोल्हापूरमध्ये देखील अगदी रात्री दहा वाजेपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा अख्खा गाव, लाडक्या बहिणी सगळ्यात जास्ती, भाऊ, ज्येष्ठ सगळे लोक. तर Eknath Shinde हा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, सर्वसामान्य कुटुंबातून आलेला एक सर्वसामान्य कार्यकर्ता, एक शिवसैनिक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री झाला. हा इतिहास या महाराष्ट्राने पाहिला. पण काही लोकांना अपचन होतं, एवढं खातात एवढं खातात, काही लोक ढेकरही देत नाही. पण काही लोकांची जळमळ मळजळ मळमळ जळजळ काही थांबत नाही. त्यांना डॉक्टर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पण आपण काढला आहे, पण तिथेही काही थांबत नाही. त्यांना तुम्ही जमाल गोटा दिला पाहिजे. जमाल गोटा माहित आहे ना? अरे एवढा द्वेष, एवढा तिरस्कार, एवढा अहंकार, किती किती मुसळे, दिलीप चौरे, वसीमा शेख, पांडुरंग चौधरी, कौसर याकूब खान, विशाल सुनील सोनावणे, शोभा नेरकर, पूजा भावसार, किरण कोटावदे, सुनीता गांगुर्डे, देवेंद्र कोटावदे, प्रमिला चौरे, गणेश खैरनार, रेखा सूर्यवंशी, ज्ञानेश्वर एखंडे, विद्या शिंपी, शीलनाथ एखंडे, राणी पवार, प्रवीण पवार. ही आपली टीम आहे.
तो दोस्तों आपको वीडियो पसंद है तो प्लीज़ लाइक करें, सब्सक्राइब करें और कमेंट करें.
या तीन सकट आपल्या ललिताताईंना निवडून द्यायचं,
जी हाँ दोस्तों, मिलते हैं ऐसे आसपास सफाई रखें और अपने स्वास्थ्य का ख्याल रखें. मिलते हैं दोस्तों नेक्स्ट ब्लॉग में.
म्हणून मी आपल्याला भेटायला.